गारगोटी मौनी विद्यापीठ येथे आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात. पतंजली योग समिती, शाहूकुमार भवन व कर्मवीर हिरे महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने मौनी विद्यापीठ मैदानावर आज एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिन संपन्न झाला. प्राचार्य जी एस मांगोरे यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. मौनी विद्यापीठ मैदानावर पतंजली योग समिती भुदरगड अध्यक्ष दत्तात्रय करवळ व श्री पी बी दराडे यांनी योगासनाची प्रात्यक्षिके करून घेतली. त्यामध्ये सूर्यनमस्कार, दंडबैठक, वृक्षासन, ताडासन, त्रिकोणासन, भुजंगासन, शलभासन, त्रिकोणासन ही आसने व कपालभाती, अनुलोम विलोम, भामरी ही प्राणायाम घेण्यात आली. बदललेले पर्यावरण व बदललेली जीवनशैली यामुळे नागरिकांचा आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आरोग्य संपन्न नागरिक बनण्यासाठी योगासने हा उत्तम पर्याय आहे. योगाचे महत्त्व सर्वांना कळावे यासाठी हा जगभर योग दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या कार्यक्रम प्रसंगी शाहूकुमार भवनचे मुख्याध्यापक S B Shinde, N C C विभाग प्रमुख स्वाती यादव, सचिन भांदिगरे, कर्मवीर हिरे महाविद्यालयाचे एन सी सी विभाग प्रमुख एस डी केने, इंदिरा माने तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी शाहूकुमार भवनचे मुख्याध्यापक S B Shinde, N C C विभाग प्रमुख स्वाती यादव, सचिन भांदिगरे, कर्मवीर महाविद्यालयाचे एन सी सी विभाग प्रमुख एस डी केने, इंदिरा माने तसेच कार्यक्रम प्रसंगी प्राचार्य पी एस देसाई, शेळके, मांडे तसेच योगप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळीही मोठ्या प्रमाणात विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते. आनंदराव आंबेडकर महाविद्यालयातही, पंचायत समिती भुदरगड येथेही पतंजली योगपीठ हरिद्वारचे प्रशिक्षण घेण्यात आले. याचे मुख्य शिक्षक दत्तात्रय करवळ यांनी योगाची प्रात्यक्षिके घेतली. कार्यक्रमाचे उद्घाटन आनंदराव आंबेडकर यांनी केले. Live Maharashtra नाईनसाठी भुदरगड.